नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी होती. तिचं वयाच्या फक्त सतराव्या वर्षीच लग्न ठरलं. लग्नाचा बस्ता करण्याचं ठरलं. त्या दिवशी दोघांचे कुटुंब ठरलेल्या ठिकाणी गेले होते. घरी एकटीच मुलगी होती याचाच फायदा घेत वासनेनं भरलेला तिचा होणारा नवरा तिच्या घरी गेला. ही घटना आहे जालना जिल्ह्याच्या एका गावातील. जे घडलं ते अतिशय लाजिरवाणं होतं. त्या मुलीचं नाव सपना जाधव, वय वर्ष सतरा. ही मुलगी आपल्या कुटुंबासोबत राहत होती. तिला शिकण्याची खूप आवड होती, परंतु घरची परिस्थिती खूप गरीब असल्यानं तिला शिक्षणापासून वंचित राहावं लागलं आणि अगदी कमी वयातच तिला तिच्या आईवडिलांचे ऐकून लग्नाचा निर्णय घ्यावा लागला आणि वयाच्या सतराव्या वर्षी तिचं लग्न जमलं. ज्या मुलासोबत लग्न ठरलं तो तरुण युवक, त्याचे नाव सुशील पवार, वय वर्ष बावीस. सपना संदीप जाधव आणि सुशील पवारचे लग्न घरच्यांच्या संमतीने ठरलं. लग्न ठरलं, साखरपुडा झाला म्हणून दोघेही आता मोबाईलवर एकमेकांसोबत बोलायला लागले. बोलता बोलता प्रेम वाढले आणि मोबाईलवर मेसेज चॅटसुद्धा सुरू झाली. तिचा होणारा नवरा होता म्हणून सपना वेळ मिळेल तेवढं त्याच्यासोबत बोलत असायची. दोघेही खूप आनंदात होते आणि सुशीलला देखील सपनाला बघता क्षणीच ती खूप आवडली होती. आता लग्नाचा बस्ता ठरला होता आणि ती येणार नाही सुशीलला माहीत होतं. प्रेमात पडलं म्हणजे व्यक्ती आंधळा विश्वास करू लागते. अठरा फेब्रुवारीला दोघेही कुटुंबातील सदस्य बीड येथे लग्नाचा बस्ता करण्यासाठी गेले होते आणि सपना घरामध्ये एकटीच होती. याच संधीचा फायदा घेऊन सुशीलनं सपनाच्या घरात प्रवेश केला आणि सुशील होणाऱ्या बायकोला मोबाईल गिफ्ट करायचा आहे या बहाण्यानं तिच्या घरात घुसला होता. त्याला बघून तिलाही आनंद झाला होता. आता दोघेही घरात गप्पा गोष्टी करत बसले होते. थोडा वेळ गप्पा मारल्यानंतर सपना चहा बनवण्यासाठी घरात गेली आणि सुशीलसुद्धा तिच्या मागे तिथे आला. तिथे गेल्याबरोबर त्यानं मागूनच तिला मिठी मारली आणि शारीरिक संबंध ठेवण्याची परवानगी मागितली. सपना काही दिवसांनी त्याची बायको होणारच होती, पण त्याला थोड्या दिवसाचीही वाट बघवली नाही. त्या अगोदरच त्यानं तिला जवळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु सपना ही साध्या सरळ घरातील मुलगी होती, त्यामुळे तिने या गोष्टीसाठी त्याला नकार दिला. आता आपल्या लग्नाला फक्त थोडेच दिवस बाकी आहेत म्हणून तिने त्याला आपल्यापासून बाजूला लोटले. परंतु तिच्या होणाऱ्या नवऱ्याला म्हणजे सुशीलला राहावले गेले नाही. त्यानं तिला समजावलं, आपण आता नवरा बायकोच आहोत, कुणाला काही समजणार नाही, पण माझा आता तुझ्यावर पूर्ण हक्क आहे. पण तरीही तिनं त्याचं काही ऐकलं नाही. हे योग्य नाही, चुकीचं आहे असं तिनं त्याला उत्तर दिलं. आता मात्र सुशीलनं तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तेव्हाही ती त्याच्यापासून दूर होत त्याला नको नाही म्हणत राहिली.
घरामध्ये त्यावेळी कोणीच नव्हतं. सुशील आणि सपना हे दोघेच फक्त घरात एकटे होते. याचाच फायदा सुशीलने घेतला होता. तो आलाच यासाठी होता, पण होणारी बायको स्वप्ना त्याला या गोष्टीसाठी नकार देत राहिली. ती तिला तिच्या अंगाला हात लावू देत नव्हती. त्यामुळे तो निराश झाला खरं, तर त्या सुशीलच्या मनामध्ये वासनेनं घर केलं होतं. एखाद्या चवताळलेल्या प्राण्यासारखा तो तिच्या अंगावर धावत होता. काही दिवसानंतर आपलं लग्न होणारच आहे याचे सुद्धा आता त्याला भान राहिले नव्हते. आता पुढे जाऊन तिच्यासोबत आपल्याला राहायचं आहे, तिच्यासोबतच आपला संसार करायचा आहे हे सुद्धा त्याला समजत नव्हते. स्वप्नाच्या नकारामुळे संतापलेल्या सुशीलनं कसलाही विचार न करता तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला. इकडे तिकडे तिला हात लावत तो जबरदस्ती करत होता. परंतु सपनाला हे सगळं अजिबात आवडत नव्हतं. म्हणून सपना जोरजोरात ओरडायला लागली, रडायला लागली. तिच्या आवाजाने आता आजूबाजूचे लोक जमा होतील म्हणून सुशीलनं तिच्या तोंडावर हात ठेवून तिचं तोंड दाबलं आणि सपना जी आक्रोश करत होती, ओरडत होती ते बघून राग आलेल्या सुशीलनं तिचा गळा दाबून तिला कायमचं संपवलं. त्यानंतर तो खूप घाबरला आणि शेजारी असलेला धारदार चाकू घेऊन त्यानं तिच्या शरीरावर जोरजोरात रागाने वार केले आणि त्यामुळे तिच्या अंगातून आता रक्त वाहायला लागलं. तिचा जीव देखील गेला. या सुशीलनं काही मिनिटातच हसणाऱ्या बागडणाऱ्या त्या स्वप्नाला या जगातून कायमचं उठवलं. थोड्याच वेळात सुशीलला जाणीव झाली त्याच्याकडून हत्या झाली आणि एका मुलीचा बलात्कार झाला. आता आपल्याला पोलीस पकडून नेणार, आपल्यावर केस होणार अशी मनात भीती निर्माण होऊन त्यानं पटकनच स्वप्नाचं ते घर सोडलं आणि त्या गावातून पळ काढला. त्याच्या पळण्याच्या मार्गावर अनेक अडचणी आल्या. त्याला आज लोकांनी तसं घाबरलेल्या अवस्थेत बघितलं, परंतु त्यानं आपल्या दुचाकीचा वापर करून पटकनच ते गाव सोडलं. विचारात मग्न असणारा तो जोरातच गाडीवरून खाली पडला आणि पुढे जमा असणाऱ्या गावकरी धावूनच त्याच्या जवळ जात त्याची विचारपूस करू लागले. त्याने आता आपली गाडीही तशीच सोडून तिथून देखील पळ काढला. तेव्हा तेथील लोकांनी त्याच्यावर शंका व्यक्त केली आणि पळत पळत तिथून त्यानं शिंदखेड गाठलं आणि तो पुण्यामध्ये पळून आला. पुण्यामध्ये जाऊन तो त्याच्या मित्रांना भेटला. झालेला सगळा प्रकार त्यानं सांगितला, परंतु त्याच्या या कारनाम्यानं त्याला कोणी मदत केली नाही. म्हणून लगेच त्यानं मुंबई गाठली. नंतर त्यानं अहमदाबाद गाठलं, पण तिथे त्याला कोणतंच काम मिळत नव्हतं. इकडे पोलीससुद्धा त्याचा तपास घेत होते, त्यामुळे तो घरी परतत येऊ शकत नव्हता. काम न मिळाल्यामुळे त्यानं परत मुंबईला येणं पसंत केलं. तिथे त्यानं छोटे मोठे काम पकडले. थोडे दिवस काम करून तो ती जागा सोडत असे, जेणेकरून पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. खरं तर इकडे गावकऱ्यांनी त्याला घरातून पळताना बघितलं होतं. कुटुंब जेव्हा घरी परतलं तेव्हा त्यांनी आपल्या मुलीला वाईट अवस्थेत बघितलं. आपला होणारा जावई घरी आला होता हे त्यांना गावकऱ्यांकडून समजलं आणि त्यांनी स्वप्नाची केस पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. सपनाची बॉडी पी एमसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आली. तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचं घरच्यांना समजलं आणि तो दुसरा तिसरा कोणी न करता आपण जो मुलगा मुलीसाठी पसंत केला होता त्यानेच केला समजल्यावर त्या आईवडिलांच्या दुःखाला सीमा नव्हती.
होणाऱ्या जावयाचे बरेच पुरावे गोळा करण्यात आले. गावकऱ्यांनी खून स्वप्नाच्या होणाऱ्या नवऱ्यानेच केले असल्याची शंका सगळ्यासमोर व्यक्त केली. त्यामुळे पोलिसांनी लगेचच त्याचा शोध घ्यायला सुरुवात केलं. ह्या सगळ्या प्रवासात सुशील मोबाईल फोन वापरला आणि त्याच्या मोबाईल लोकेशन यांचा वापर करून पोलिसांनी त्याला ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. त्याला आता या गोष्टीचा अंदाज आला म्हणून त्यानं आपला मोबाईल फोन बंद करून फेकून दिला. तरीही वसई पोलीस ठाण्याच्या हद्दीतील माणिकपूर हे त्याचं शेवटचं लोकेशन. हे लोकेशन पोलिसांना ट्रेस झालं आणि त्याच्याच आधारावर पोलिसांनी सुशीलला अटक केली आणि त्याला शेवटी जालना पोलिसांच्या ताब्यात दिलं. सुशीलची पोलिसांनी गंभीरपणे चौकशी केली आणि त्यानं घाबरूनच आपणच हत्या केली याची कबुली देखील दिली. त्यानं स्वप्नाची हत्या कशी केली, का केली याची सर्व माहिती त्यानं पोलिसांना सांगितली. पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आणि न्यायालयात हजर केले. सुशील पवारला शिक्षा मिळावी अशी मागणी स्वप्नाच्या कुटुंबानी आणि त्या गावातील नागरिकांनी केली होती. या हत्येनं पुन्हा एकदा महिला सुरक्षेचा प्रश्न उचलला होता. आता सुशीलला पोलिसांनी शिक्षा मिळवून दिली, तो तर पोलीस कोठडीत त्याची शिक्षा भोगत आहे, परंतु निष्पाप असणाऱ्या त्या स्वप्नाला तिचा जीव गमवावा लागला. शिकण्याचं स्वप्न असणाऱ्या मुलीने आईवडिलांचे ऐकून लग्न करणं योग्य समजलं, परंतु होणाऱ्या नवऱ्यानेच तिचा घात केला आणि कायमचं तिला हे जीवन सोडून जावं लागलं. मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचं तात्पर्य शरीर सुखच सगळं काही असतं असं नाही. लग्न ठरलंय म्हणजे ती तुमची पुढे जाऊन बायको होणारच आहे. तिच्या मर्जीशिवाय तिच्याकडे असल्या इच्छा व्यक्त करणं चुकीचं आहे. तुमचं एक चुकीचं पाऊल तुम्हाला जन्मठेप करू शकतं हे विसरू नये. चला तर ही सत्यघटना तुम्हाला कथा स्वरूपात ऐकवली म्हणून या स्टोरीला लाईक करा. तुम्हाला काय वाटतं, मुलाने त्यांचं आयुष्य बर्बाद केलं त्या मुलीला असं मारून तेही क्षणभर आनंदासाठी? कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन काहीतरी शिकायला मिळेल अशा घटनेतून. धन्यवाद.